अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आता बघा, श्वास घेणे, खाणे आणि पाणी पिणे हे जीवनात आवश्यक आहेच. झोप ही तेवढीच महत्त्वाची आहे. जीवनात झोपेचं महत्त्व विज्ञान आणि शास्त्रामध्ये स्पष्ट केलेले आहे. चुकीच्या वेळी झोपणे, चुकीच्या पद्धतीने झोपणे आणि तणावामुळे झोप न येणे हे माणसासाठी धोकादायक ठरू शकते, असे शास्त्रासोबत विज्ञानाचेही मत आहे. तर आज मी तुम्हाला धर्मशास्त्रानुसार काही झोपण्याचे नियम आहे ते मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तुम्ही कोणत्या दिशेने झोपता त्याच्यावर तुमच्या आयुष्यावर काय परिणाम होतो ते मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, संपूर्ण बघा, स्किप करू नका. आणि तुम्ही कोणत्या दिशेने झोपायला हवं आणि आता तुम्ही कोणत्या दिशेने झोपत असाल तर तुम्हाला यात नक्कीच फरक जाणवेल. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला नियम म्हणजे सुनसान घरात झोपू नये व तुटलेल्या घरात आणि निर्जन घरात झोपू नये, एकटेच झोपू नये. आणि त्याचबरोबर देवमंदिरात आणि स्मशानभूमीमध्ये सुद्धा झोपू नये. हा झाला पहिला नियम. आता दुसरा नियम, झोपलेल्या व्यक्तीला अचानक उठवू नये. बऱ्याचदा आपल्याला सवय असते की कोणी झोपलं असलं की आपण जातो आणि त्यांना जोराजोरात हलवून झोप उठ उठवतो. तर असं नाही करायचं, शांतपणे उठवण्याचा प्रयत्न करा, एकदम दचकन जाऊन उठवू नका. तिसरा नियम म्हणजे विद्यार्थी, नोकरदार आणि द्वारपाल जर हे बराच काळ झोपले असतील तर त्यांना जागे केले पाहिजे. तर विद्यार्थी, नोकरदार आणि द्वारपाल यांनी खूप वेळपर्यंत झोपू नये. तर चौथा नियम म्हणजे निरोगी शरीर हवे असेल तर ब्रह्ममुहूर्तावर उठायला हवं. आता ब्रह्ममुहूर्त म्हणजे काय की सकाळी पाच ते सातचा जो जो वेळ असतो, जो काळ असतो त्याला ब्रह्ममुहूर्त म्हणतात. तर अशा वेळेस उठले तर आपले शरीर निरोगी राहते. नंतर पाचवा नियम, पूर्णपणे अंधार करून खोलीत झोपू नये. आता पूर्ण अंधारात कधीच झोपायचं नाही. झिरो लाईट वगैरे लावा, नाही तर खिडक्या दार खिडक्या वगैरे उघडा, जेणेकरून स्ट्रीट लाईटचा प्रकाश आपल्या घरात येईल. कधी कधी चंद्राचा प्रकाशसुद्धा पण छान पडतो, तर त्याच्यामुळे फक्त अंधारात झोपू नका, थोडाफार प्रकाश आपल्या घरात यायला हवं. नंतर ओले पाय करून झोपू नये. कोरडे पाय करून झोपल्यास लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपल्या कामाला मिळतो. तर बऱ्याच वेळा आपल्याला आपण वॉशरूमला जातो रात्री आणि नंतर मग ओले पाय करूनच ओले पायानेच आपण दिवाणवर झोपून जातो. तर असं नाही करायचं. पाय चांगले पायदानवर पुसायचे, नंतर टॉवेलने किंवा नॅपकिनने पुसा आणि नंतरच मग दिवाणवर जाऊन झोपा. नंतर आठवा नियम म्हणजे सातवा नि सॉरी सातवा नियम म्हणजे की तुटलेल्या खाटावर आणि उष्ट्या तोंडाने किंवा तोंड न धुता कधीच झोपू नये. आता बऱ्याच वेळा काय होते, दिवाणवर आपल्याला तुटल्या तुटक्या दिवाणवर तर झोपायचंच नाही आहे. आणि कधी कधी उष्ट्या तोंडाने म्हणजे काय की बरेच लोक रात्रीचे जेवण करतात, खातात आणि तसेच झोपतात. असं करू नका. पाणी प्या, पाणी पिल्यावरच झोपायचं आहे. आणि त्यामुळे काय होते, त्याचबरोबर अजून एक कारण म्हणजे आपण जर उष्ट्या तोंडाने झोपलं तर कॅव्हिटी दाताला दातात कॅव्हिटी होते, ते अन्न फसून राहते, ते दातात फसते आणि त्याच्यामुळे कॅव्हिटी होण्याचे चान्सेस असतात. त्याचबरोबर आणि आपले दात पण खराब होतात. म्हणून की उष्ट्या तोंडाने कधीच झोपायचं नाही. नंतर की तू नंतर पूर्वे, आता हे खूप महत्त्वाचं आहे, पूर्वेकडे डोकं करून झोपल्यास विद्या प्राप्त होते व शिक्षणात प्रगती होते. नंतर तर पूर्वेकडे डोके करून झोपणं हे चांगलं आहे. तर आपल्या घरात जर लहान मुलं असतील किंवा विद्यार्थी लोकं असतील त्यांनी पूर्वेकडे डोकं करून झोपायला पाहिजे. आणि दक्षिणेकडे डोकं करून झोपल्यास संपत्ती व वय वाढते. तर या दोन दिशाकडे आपण डोकं करून झोपू शकतो, एक तर पूर्व किंवा दक्षिण. दक्षिण या दोन दिशेकडे आपल्याला डोकं करून झोपायचं आहे. आता कोणत्या दिशेला डोकं करून नाही झवा झोपायचं, तर उरल्या दोन. पश्चिमेकडे डोकं करून झोपल्यास तीव्र चिंता निर्माण होते आणि उत्तरेकडे डोकं करून झोपल्यास तोटा होतो व मृत्यूचे भय कायम असते. तर काय की पश्चिमेकडे डोकं करून झोपलं तर आपल्याला मानसिक त्रास होतो, मानसिक आजार उद्भवू शकतात आणि भीती राहते, तोटा वगैरे होऊ शकतो कोणत्या बिझनेसमध्ये. तर पश्चिमेकडे आणि उत्तरेकडे डोकं करून झोपू नये. नंतर दिवसा कधीही झोपू नये, पण ज्येष्ठ महिन्यात तुम्ही तासभर झोपू शकता. दिवसा झोपल्याने आजार उद्भवतात आणि वय कमी होते. तर काय आहे की दिवसा झोपू नये. ज्येष्ठ महिना म्हणजे काय की जून महिना, तर तुम्ही जून महिन्यात तासभर झोपू शकता. नंतर तर अजून एक की दिवसा व आणि सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळी झोपलेला माणूस गरीब व असहाय्य होतो. दिवसा तर झोपायचंच नाही आहे आपल्याला आणि सूर्योदयच्या वेळी पण झोपायचं नाही, म्हणजे काय की थोडं लवकर उठा. सूर्यास्ताच्या वेळी पण सुद्धा झोपायचं नसतं. सूर्यास्ताच्या वेळी ही लक्ष्मी येण्याची वेळ असते, संध्याकाळ असते आणि त्यावेळेस आपण झोपायचं नसतं. त्याच्यामुळे लक्ष्मी रागवते आणि आपण गरीब होतो, म्हणजे माणूस गरीब होतो व असहाय्य होतो, आर्थिक टंचाई निर्माण होते असं म्हणायचं आहे. सूर्यास्ताचं तर कधी झोपायचं, सूर्यास्ताच्या तीन तासानंतर झोपायला पाहिजे. म्हणजे काय, लवकर उठा आणि लवकर झोपा. आता तेरावा नियम म्हणजे काय, डाव्या पा बाजूने झोपणे आरोग्यासाठी फायदेशीर आहे. तर डाव्या कुशीवर झोपणं हे आरोग्यासाठी चांगलं आहे. तर चौथा आता चौदावा नियम म्हणजे दक्षिणेकडे पाय करून कधीही झोपू नये. ही दिशा यम व दुष्ट देवताचे निवासस्थान आहे. त्यामुळे कानात अशुभ हवा भरते, त्यामुळे मेंदूमधील रक्तभिसरण कमी होते, स्मरणशक्ती कमी होते, मृत्यू आणि बरेच रोग होतात. तर मी जसं तुम्हाला सांगितलं की दक्षिणेकडे तुम्हाला डोकं करून झोपायचं आहे, दक्षिणेकडे तुम्हाला पाय करून नाही झोपायचं आहे. दक्षिणेकडे पाय करून झोपल्याने ती दिशा यम आणि दुष्ट देवतांची आहे, त्याच्यामुळे बराच रोग होतात आणि त्याचे नुकसानच आहे. मेंदू आणि मधील रक्तभिसरण कमी होते, कानात अशुभ हवा घुसल्यामुळे आणि स्मरणशक्ती पण आणि बरेच रोग होतात, मृत्यू पण मृत्यूसुद्धा होऊ शकतो. तर पंधरा आता पंधरावा नियम, हृदयावर हात ठेवून आणि खाली आणि पायावर पाय ठेवून झोपू नये. बऱ्याच लोकांना सवय असते सरळ झोपतात आणि छातीवर किंवा हृदयावर हात ठेवून झोपतात, तर असं नाही करायचं आणि पायावर पाय ठेवून सुद्धा नाही झोपायचं. नंतर पलंगावर बसून खाणे पिणे अशुभ आहे, हा खूप महत्त्वाचा नियम आहे. बरेच लोक असे करतात. आता याचं कारण मी तुम्हाला सांगते. ज्योतिषशास्त्रात सांगितले आहे की बेडरूममध्ये बेडवर जेवण केल्याने खर्च वाढतो, कर्ज देखील वाढू शकतं. ब बेडरूममध्ये जेवल्यास आ आई लक्ष्मी आपल्यावर रागवते, ती दुखावते. अन्नपूर्णा आपला अन्नपूर्णा माता आहे, तिला राग येतो. तर मग तुम्ही काय करू शकता, तुम्ही स्वयंपाकघरात खाली किंवा कार्पेटवर जे खा खाली बसून जेवायचं आहे, किंवा मग जर तुमच्याकडे डायनिंग टेबल असेल तर डायनिंगवर बसून जेवा, डायनिंगच्या खुर्चीवर बसून जेवा. आणि जर तुमच्याकडे काही कारणामुळे तुम्हाला खाली बसणं नसेल शक्य तर तुम्ही खुर्चीवर बसू शकता किंवा सोफ्यावर सुद्धा जेवण करू शकता. फक्त हेच की बेडवर झोपू नका, बेडवर बेडवर जेवू नका. बेड हे फक्त झोपण्यासाठीच असतं. आणि खूपदा लहान मुलं किंवा मोठे मुलं किंवा मेसमध्ये पण सुद्धा लोकं काय करतात, ला मुलं विद्यार्थी लोकं बेडवर जेवतात, तर तसं नाही करायचं, त्यांनी नुकसानच होतं, पैशाची कमतरता क कमतरता जाणवते. म्हणून थोडं खाली जागा असतेच, थोडीफार जागा असेल तर खाली बसून जेवा. आणि आणि अजून एक कारण म्हणजे की आपण जेव्हा बेडवर जेव जेवतो तर अन्न सांडतात आणि त्याच्यामुळे मग ते अन्न सांडल्याने रोगराई किटाणू तिथे जमा होऊ शकतात आणि जे आपल्याला दिसत पण नाही तिथे सूक्ष्म असतात, मग काय रोगराई वाढू शकते. तर म्हणून बेडवर बसून जेवू नये. तर हा एक नियम. आता परत दुसरा नियम म्हणजे सतरावा नियम म्हणजे झोपताना वाचन करू नये. असे केल्याने डोळ्यांचा प्रकाश कमी होतो. आता याचा अर्थ काय की वाचायचं नाही असं नाही, तुम्हाला वाचायचं आहे, तुम्ही पुस्तक वाचू शकता, फक्त वाचल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटाचा जो वेळ आहे त्यात तुम्हाला थोडा टाइमपास करायचा आहे. दहा पंधरा मिनिटानंतर झोपा. बऱ्याच लोकांना सवय असते की पुस्तक वाचता वाचता झोपून जातात, तर तसं नाही करायचं. वाचा पण थोडं दहा पंधरा मिनिटं नंतर मग झोपेला जा. नंतर अठरावा नियम म्हणजे कपाळावर टिळा लावून झोपणे अशुभ आहे. तर जर टिळा असेल तर तो काढून टाका. आता संध्याकाळी वगैरे किंवा आपण सं कुठे बाहेर गेलो किंवा काही पूजा वगैरे असली तर टिक्का किंवा हळदी कुंकू लावलेलं असते कपाळावर, तर झोपताना चेहरा धुवून झोपायचं असतं, ते अशुभ मानलं जातं जर टिक्का लावून आपण जर झोपलो गादीवर तर. तर अशा पद्धतीने हे काही नियम आहे मंडळी झोपण्याचे, जे तुम्हाला आवर्जून पाळायचे आहे. या जर नियमांचे तुम्ही अनुसरण केले तर तुमचे आयुष्य निरोगी व दीर्घायुषी होईल. या नियमांचं नक्की पालन करा आणि अनुभव घ्या. तुमच्या आयुष्यात नक्की चांगला अनुभव येईल तुम्हाला. आणि आजचा व्हिडिओ, आजची माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराज आणि हीच प्रार्थना करते की महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो. व्हिडिओच्या या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.